डॉ. शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा माने मुसळे यांना न्यायालयानं बुधवारी जामीन मंजूर केला.
ख्यातनाम न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी मोदी परिसरातील राहत्या घरातील बाथरूममध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. या घटनेला अटकेतील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने याच कारणीभूत असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. या प्रकरणी 720 पानांचं दोषारोपपत्र न्यायालयात सादर करण्यात आलं. दरम्यान मनीषा माने मुसळे यांच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. यामध्ये मनीषा माने मुसळे यांच्या वतीनं ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी बाजू मांडली. न्यायालयानं संशयित आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून मनीषा माने मुसळे यांना जामीन मंजूर केला. 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता आणि 7:15च्या दरम्यान डॉ. शिरीष वळसंगकर यांनी मुलगा डॉ. अश्विन यांना आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल भेटून आणि फोनवरून माहिती दिली होती. मनीषा माने मुसळे हिच्यामुळं होणारा त्रास मी विसरू शकत नाही, सहनही करू शकत नाही, त्यामुळं मी माझं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आहे, असं ते म्हणाल्याचं डॉ. अश्विन यांनी आपल्या जबाबात सांगितलं आहे. मनीषा हिची रुग्णालयातील अरेरावी आणि पैशांचा गैरव्यवहार समजल्यानंतर डॉ. शिरीष वळसंगकर यांनी डिसेंबर 2024 पासून तिचे अधिकार कमी केले होते. त्यामुळं चिडलेल्या मनीषा यांनी डॉ. शिरीष वळसंगकर यांना बदनामी करण्याची, प्रतिमा मलिन करण्याची तसंच आत्महत्या करण्याची धमकी दिली होती, असं पोलिसांनी आपल्या दोषारोपपत्रात म्हटलं आहे. कौटुंबिक कलहाचा सामना करणाऱ्या डॉ. शिरीष वळसंगकर यांना 17 एप्रिल रोजी त्यांच्या रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकारी असणाऱ्या मनीषा माने मुसळे यांनी 2 पानी ईमेल केला होता. तोच ईमेल डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या पत्नी डॉ. उमा, मुलगा डॉ. अश्विन आणि सून डॉ. सोनाली यांनाही पाठवला होता. त्याच दिवशी दुपारी 4:45 आणि सायंकाळी 5:15 या वेळेत 56 मिनिटं मनीषा यांनी डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या केबिनमध्ये जाऊन भेट घेतली होती.